यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत राज ठाकरे यांच्या नव्या निर्णयाबद्दल. तुम्हाला माहिती असेल, काल झालेल्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. निदान आत्ता तरी तो निर्णय जाहीर केलेला आहे आणि मनसे 225 ते 250 जागा लढवेल असं त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे. कार्यकर्त्यांना कामाला लागा असा आदेशही त्यांनी दिलेला आहे. या आदेशातून आणि राज ठाकरेंच्या नव्या निर्णयातून अनेक प्रश्न निर्माण होतात. एक तर राज ठाकरेंनी ज्या अर्थी स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला त्या अर्थी त्यांनी महायुतीला रामराम ठोकलेला आहे. महायुती सोडण्याचा निर्णय त्यांनी का घेतला? महायुतीत सोडण्याचा निर्णय त्यांचा शेवटपर्यंत टिकणार आहे की नंतर जेव्हा भाजपकडून किंवा एकनाथ शिंदेकडून दबाव येईल तेव्हा हा निर्णय ते बदलणार आहेत, हाही प्रश्न चर्चेचा आहे. राज ठाकरे बिनशर्तपणे महायुतीच्या बरोबर होते लोकसभा निवडणुकीला. त्यांनी कोकणामध्ये, त्यांनी डोंबिवलीमध्ये, कल्याणमध्ये घेतलेल्या सभेचा युतीला फायदा झाला असंही महायुतीचे नेते सांगत होते. मग आत्ताच नेमकं काय झालं? राज ठाकरे महायुतीवर नाराज का झाले या प्रश्नाची चर्चा मी करणार आहे. आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की अफवा, तर्कवितर्क यावर आधारित मी चर्चा नाही करणार आहे. राज ठाकरे यांच्या जवळचे सहकारी बाळा नांदगावकर यांच्याशी मी आज सविस्तर बोललो, त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्यातून मला जी माहिती मिळालेली आहे आणि त्यातून मला जो निष्कर्ष काढता येतोय त्या आधारे मी बोलणार आहे. तेव्हा बाळा नांदगावकरांशी बोलल्यानंतर मी हे तुम्हाला सांगतोय. बाळा नांदगावकर यांना मी विचारलंय की तुम्ही महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय का घेतलात? बाळा नांदगावकरांनी मला सांगितलं की असा काही स्पष्ट निर्णय आम्ही अजून घेतलेला नाही, आम्ही आमची तयारी सुरू केली आहे. माझा पुढचा प्रश्न होता, मग महायुतीने काही ऑफर दिली तर तुम्ही विचार करणार का? यावर त्यांनी काही उत्तर दिलं नाही. आम्ही आमची तयारी सुरू केलेली आहे, आमची एक टीम महाराष्ट्राचा दौरा करून आलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांव्यतिरिक्त अनेक लोकांना, समाजातल्या पत्रकार असतील, विचारी नागरिक असतील यांना भेटलेली आहे आणि मतदारांचा अंदाज आम्ही घेतलेला आहे. आता दुसरी टीम आमच्या नेत्यांची महाराष्ट्रात जाते, ती कार्यकर्त्यांचे मेळावे घेईल, कार्यकर्त्यांशी बोलेल आणि मग आम्ही उमेदवार निश्चित करू. राज ठाकरे त्या दिवशी असं म्हणाले की जिंकून येण्याची ज्यांची शक्यता आहे त्यांनाच उमेदवाऱ्या दिल्या जातील. निवडणुकीच्या निमित्ताने पैसे कमवण्याचा उद्योग जे करतात त्यांना उमेदवाऱ्या दिला जाणार नाही. याचा अर्थ असा होतो की महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय राज ठाकरे यांनी स्पष्टपणे जाहीर केला नसला तरी आत्ता मात्र त्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. अजूनपर्यंत महायुतीने काय आम्हाला संपर्क केलेला नाही. जर उद्या संपर्क केला तर उद्या बघू, पण आता आम्ही सर्व तयारी सुरू केली आहे असं बाळा नांदगावकर यांनी मला पुन्हा पुन्हा सांगितलं. आणखी एक मुद्दा होता या सगळ्यामध्ये की उद्या जर महायुती तुमच्याकडे आली तर तुम्ही काय करणार असं मी त्यांना विचारल्यावर त्यांनी थेट काही उत्तर दिलं नाही, पण जो प्रश्न माझ्या मनात होता तो महायुतीच्या नेत्यांना कळला असावा, कारण आज दुपारीच दीपक केसरकर यांनी पत्रकारांना सांगितलं की राज ठाकरे महायुतीत परत येतील, आम्ही त्यांच्याशी बोलणी करू. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे त्यांचे संबंध खूप जवळचे आहेत, त्यामुळे हे दोघंही नेते राज ठाकरे यांना पुन्हा कन्व्हिन्स करतील. म्हणजे महायुतीचे नेते राज ठाकरे यांना पुन्हा आपल्याबरोबर घ्यायचा प्रयत्न एकतरी करतील असा अंदाज आहे असं मला वाटतं. एकूण हालचाली सुरू झालेल्या आहेत, पण इतके दिवस लोकसभा निवडणुकीनंतर शिंदे किंवा फडणवीस यांनी राज ठाकरेंशी संपर्क का साधला नव्हता? जर राज ठाकरे त्यांना महत्त्वाचे वाटतात तर जागा वाटप कसं होणार हे त्यांनी राज ठाकरेंशी आतापर्यंत बोलायला हवं होतं, परंतु ते काही बोललेले नाहीत. एका बाजूला एकनाथ शिंदेचे नेते आणि एकनाथ शिंदे आपल्याला 125 जागा पाहिजेत असं सांगतायत, दुसऱ्या बाजूला भाजपचे नेते आपल्याला 150 ते 170 जागा पाहिजेत असं सांगतायत, अजित पवार 90-100 जागांची मागणी करतायत आणि राज ठाकरेंना मात्र कोणीच काय विचारत नाही. इतका गैरसमज या महायुतीमध्ये निर्माण झालेला दिसतोय. म्हणून मला असं वाटतं, हा माझा अंदाज आहे, ज्या पद्धतीने बाळा नांदगावकर यांनी मला सांगितलं की आम्ही तयारीला लागलेलो आहे, माझा असा अंदाज आहे की राज ठाकरे महायुतीच्या या वर्तनावर नाराज आहेत. त्यांना हे लक्षात आलेलं आहे की जर हे लोक 90, 100, 125 जागा मागत असतील, भाजप 150, 170 जागा लढवण्याच्या गप्पा मारत असेल, तर आपल्याला काय मिळणार आहे? आपल्याला 25-30च्या पुढे जागा मिळू शकत नाही. आणि एवढ्या कमी जागा आपण लढवल्या तर मनसेच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण होईल, मनसेचे कार्यकर्ते नाराज होतील. म्हणून राज ठाकरेंनी आता स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे त्यांचा व्होट शेअरसुद्धा वाढू शकतो. लक्षात घ्या, 9च्या निवडणुकीमध्ये 2009ला जेव्हा त्यांचे 13 आमदार आले तेव्हा त्यांना 5.5% मतं मिळाली होती. 2009 पासून आजपर्यंत त्यांची मतं खाली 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 जात 2.5% आलेली आहेत. आता जर त्यांनी स्वतंत्रपणे जागा लढवल्या, स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवली तर किती जागा मिळतील याची खात्री देता येत नाही, पण त्यांच्या मतांची टक्केवारी निश्चितपणे वाढू शकते. तेव्हा हा स्वतंत्र लढण्याचा निर्णय कुणाकुणाचं नुकसान करेल? कदाचित उद्धव ठाकरेंचं नुकसान करेल, कदाचित भाजपचं नुकसान करेल, कदाचित स्वतः शिंदेचं नुकसान करेल. मात्र या निर्णयामुळे राज ठाकरेंचा फायदा होऊ शकतो. राज ठाकरेंना पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी या निमित्ताने मिळू शकते. मित्र, राजकारण विचित्र असतं, लक्षात घ्या, अत्यंत विचित्र असतं. कालपर्यंत जो आपला मित्र असतो तो उद्या मित्र असेलच याची खात्री देता येत नाही. त्यामुळे राज ठाकरेंनी जर हा निर्णय घेतला महायुतीतून बाहेर पडण्याचा तर मला अजिबात आश्चर्य वाटत नाही. पण काही जणांचं असं म्हणणं आहे की राज ठाकरे यांनी दबाव टाकण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. हा दबाव टाकून ते आपल्याला हव्या तेवढ्या जागा महायुतीकडून घेतील असं काही पत्रकारांचं म्हणणं आहे. मला असं वाटतं घेतील म्हणजे कुठून घेतील याचं कारण या तिघांमध्ये वाटणी झाल्यावर राज ठाकरेंच्या पदरात काय जागा मिळणार आहेत हाही मुद्दा आहे. तेव्हा सगळे गुंतागुंतीचे प्रश्न आहेत आणि आज तरी राज ठाकरेंनी महायुतीबरोबर महायुतीतून न लढण्याचा निर्णय घेतला हे सत्य आहे. राज ठाकरे असंही म्हणाले, एक गमतीदार त्यांनी टिप्पणी केली, ते असं म्हणाले, लाडका भाऊ आणि लाडकी बहीण एकत्र असते तर दोन पक्ष फुटले नसते. बरोबर आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र असते तर शिवसेनाही फुटली नसती आणि अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र असते तर शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही फुटला नसता. पण यातून एक प्रश्न निर्माण झाला आणि महाराष्ट्राचा आवडता प्रश्न आहे, पुन्हा एकदा लोक विचारायला लागलेले आहेत की यातून काय सुचवताय राज ठाकरे? उद्धव ठाकरे आणि त्यांनी म्हणजे राज ठाकरे यांनी एकत्र यावं असं सूचक विधान आहे का हे? मला असं वाटतं की राज ठाकरेंनी गमतीने हे विधान केलेलं आहे. ही त्यांची एक शेरेबाजी आहे, या पलीकडे याला काही अर्थ नाही. कारण आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे नजीकच्या भविष्यकाळात एकत्र येतील असं मला तरी वाटत नाही. दोघांमध्ये इतका दुरावा निर्माण झालेला आहे, अहंकार उभा आहे मध्ये, त्यामुळे तातडीने हे लोक एकत्र येतील असं मला वाटत नाही. आणि सध्या उद्धव ठाकरेंना वाटते की आपण लोकप्रिय आहोत, त्यामुळे आपल्याला मोठा प्रतिसाद मिळेल. मग राज ठाकरे यांना एकत्र घेण्याचा प्रश्नच कुठे येतो?
राज ठाकरे यांची विचारसरणी हिंदुत्वाची आहे, त्यामुळे ते भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्याच जवळचे आहेत. त्यामुळे सध्या तरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे असे प्रयोग मात्र झाले होते. 2014ला झाले, 2017ला झाले. बाळा नांदगावकर यांनी मला आज पुन्हा एकदा सांगितलं की मी राज ठाकरेंच्या बरोबर असलो तरी मी ठाकरे घराण्याचा निष्ठावंत आहे आणि दोन्ही भाऊ एकत्र यावेत असं मला सातत्याने वाटतं, त्यामुळे मी सतत प्रयत्न केले. 2014ला विधानसभा निवडणुकीला तुम्हाला आठवत असेल, शिवसेना आणि BJP वेगळे झाले होते, दोघंही स्वतंत्रपणे लढले. त्यावेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असे प्रयत्न काही लोकांनी केले. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना हे सुचवलं की आपण एकत्र येऊया आणि दोन्ही पक्षांच्या नेत्यांची बोलणी झाली. बाळा नांदगावकर होते एका बाजूला, एका बाजूला देसाई होते, अनिल देसाई, आता जे लोकसभेत खासदार झालेले आहेत, आणि काही बैठकांना राजन विचारेही सहभागी होते. पण बाळा नांदगावकर म्हणतात की त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनी इतकी दिरंगाई केली की निवडणुकीचा फॉर्म उमेदवारांना देईपर्यंत शेवटपर्यंत त्यांनी वेळ काढला आणि आमची फसवणूक केली असं नांदगावकरांचं म्हणणं आहे. त्यामुळे तिथे युती होऊ शकली नाही. अन्यथा जर उद्धव ठाकरेंची इच्छा असती तर ती युती झाली असती. उद्धव ठाकरेंची इच्छाच नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून त्यांनी वेळ काढला आणि केवळ राज ठाकरेंना भाजपपासून दूर ठेवायला उद्धव ठाकरेंनी हे सगळं केलं असं नांदगावकर यांचं म्हणणं आहे. नंबर 2, 2017ला महापालिकेच्या निवडणुका झाल्या तेव्हाही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे असे प्रयत्न बाळा नांदगावकर यांनी केले होते. नांदगावकर स्वतः गेले होते मातोश्रीवर आणि त्यांनी असं सुचवलं होतं की आपण दोघांनी एकत्र येऊन लढूया, कारण त्यावेळेलाही भाजप हा उद्धव ठाकरेंच्या अविभक्त शिवसेनेबरोबर नव्हता. तिथे ते मातोश्रीवर गेले, सुभाष देसाई होते, इतर लोक होते. उद्धव ठाकरे काही त्यांना भेटले नाहीत, ते आतमध्ये होते, पण मिलिंद नार्वेकर होते. आणि तेव्हाही आम्ही तुम्हाला कळवतो असं सांगितलं आणि काहीही कळवलं नाही. मग त्यानंतर राज ठाकरेंनी असं ठरवलं की उद्धव ठाकरेंचा जोपर्यंत प्रतिसाद येत नाही तोपर्यंत यात पुढे काही होणार नाही. राज ठाकरे यांना वारंवार हा प्रश्न विचारला गेला की तुम्ही आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का? तेव्हा राज ठाकरे कायम म्हणाले आहेत तुम्ही त्यांना जाऊन विचारा. उद्धव ठाकरेंना हा प्रश्न विचारला तरीसुद्धा ते हेच म्हणतात कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे, हा पुढाकार घेतला जाणार नाही. त्यामुळे नजीकच्या भविष्यकाळात हे दोघं भाऊ एकत्र येऊ शकत नाहीत. राज ठाकरे महायुतीच्या जवळ आहेत आणि उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या जवळ आहेत. त्यामुळे हा प्रश्न आता बाजूला ठेवूया. पुन्हा पुन्हा जरी महाराष्ट्राचा लाडका प्रश्न असला तरी पुन्हा पुन्हा हा प्रश्न विचारण्याची काही गरज आहे आत्ता या कॉन्टेस्टमध्ये असं मला वाटत नाही. राज ठाकरे स्वतंत्रपणे लढले तरीसुद्धा ते वेगळेच राहतील. ते इलेक्शनच्या निकालानंतर काही काही निर्णय घेतील, परंतु सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे काही एकत्र वगैरे येणार नाही आहेत. राज ठाकरेंचं काय झालंय बघा, म्हणजे मुंबई तकचे संपादक आणि माझे मित्र साहिल जोशी यांनी केलेलं विश्लेषण अतिशय योग्य आहे की राज ठाकरेंना 2009ला मोठं यश मिळालं. महाराष्ट्राच्या त्यांच्याकडून अपेक्षा होत्या. शिवसेनेतून वेगळे होऊन राज ठाकरे काही वेगळा मार्ग स्वीकारतील असं वाटलं होतं. एक ब्ल्यूप्रिंटही त्यांनी तयार केली होती, पण नंतर हे ब्लूप्रिंट आणि इतर सगळ्या गोष्टी कल्पना मागे पडल्या आणि राज ठाकरेंच्या मनसेची जी घोडदौड होती पहिल्या 2009 नंतर एक दोन इलेक्शनमध्ये झालेली, विधानसभेच्या इलेक्शनमध्ये 13 आमदार निवडून आले, नाशिकला चांगले नगरसेवक निवडून आले, पुण्याला चांगले नगरसेवक निवडून आले, मुंबईलाही चांगले नगरसेवक निवडून आले होते. पण पहिल्या निवडणुकानंतर मनसेची केवळ आणि केवळ अधोगतीच झालेली आहे, लक्षात घ्या. राज ठाकरेंचा वैयक्तिक करिश्मा आहे. एका वर्गामध्ये ते लोकप्रिय आहेत, त्यांच्या सभांना गर्दी होते, ही गोष्ट खरी असली तरी सभांना येणारी लोक त्यांना मतं देतात असं नाही. पूर्वी मुंबईमध्ये अटल बिहारी वाजपेयी आले की त्यांच्या सभांना भाजपच्या बाहेरचे लोकसुद्धा गर्दी करायचे, कारण अनेकांना अटल बिहारी वाजपेयी यांचं वक्तृत्व आवडायचं. किंवा जॉर्ज फर्नांडिसच्या सभेला सुद्धा समाजवादी पक्षाच्या बाहेरचे लोकसुद्धा यायचे, कारण वक्तृत्व त्यांचं प्रभावी होतं. राज ठाकरेंचं तसंच काही होतं आहे. राज ठाकरेंचं वक्तृत्व लोकांना आवडत असावं, ते जे नकला करतात त्याही लोकांना आवडत असावं, लोकांची करमणूक होते, लोक जमतात, पण मतं काही मिळत नाही असं सातत्याने काही निवडणुकातून दिसतंय. जेव्हा नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना पाठिंबा देणारे राज ठाकरे हे भाजप बाहेरचे पहिले नेते होते. आपण मोदींना पाठिंबा दिला तर मोदी जेव्हा दिल्लीत जातील तेव्हा आपल्याला बरोबर घेतील असा राज ठाकरेंचा अंदाज असावा. राज ठाकरेंनी असा प्रयत्नही केला, मात्र उद्धव ठाकरेंनी बीजेपीला इशारा दिल्यामुळे राज ठाकरेंना त्यांच्या युतीमध्ये येता आलं नाही, उद्धव ठाकरेंनी ते होऊ दिलं नाही 2014ला. मग राज ठाकरे आपली जागा शोधत बसले. 2014 नंतर मोदींची लाट होती. 2019ला त्यांनी भूमिकाच बदलली, ते मोदी विरोधी झाले, त्यांच्या सभा प्रभावी झाल्या, पण काहीही परिणाम झाला नाही लोकांवर, मतं काही मिळाली नाहीत मोदी विरोधकांना. आणि नंतर पुन्हा एकदा ईडीची रेड पडल्यावर राज ठाकरेंनी आपली भूमिका बदलली असा त्यांच्यावर आरोप आहे. आरोप अनेकदा झालेला आहे, मी काय नवीन सांगत नाही. आणि तेव्हापासून राज ठाकरे हे मोदींचे समर्थक झालेले आहेत. ते आपला वेगळेपणा दाखवतात. जेव्हा मोदींच्या सभेमध्ये सहभागी झाले लोकसभा निवडणुकीच्या आधी, तेव्हा सुद्धा त्यांनी मोदींच्या कारभारातल्या त्रुटींवर बोट ठेवलं, त्यांना काही प्रश्न विचारले, त्यांना आठवण करून दिली. हा वेगळेपणा ते दाखवतात. मात्र आपली भूमिका काय, आपण खरोखर मोदींबरोबर आहोत, महायुतीबरोबर आहोत की आणखीन कुठे आहोत, हे तोपर्यंत त्यांनी स्पष्ट केलं नव्हतं. ते अमित शहांना भेटायला गेले, त्यांनी हे सांगितलं की लोकसभेला आम्हाला काही नको, काही त्यांनी मागितलं नाही, सभा घेतल्या महायुतीसाठी. मात्र त्यानंतर विधानसभेला काय होणार हे ते बोलले नाहीत. विधान परिषदेला त्यांनी काही मागितलं नाही. आता विधानसभा आल्यावर महायुतीने त्यांना विचारायला पाहिजे होतं, अशी त्यांची कदाचित अपेक्षा असेल, असं त्यांच्या जवळच्या सूत्रांकडून कळतं. मात्र आताही महायुतीने त्यांना विचारलं नाही तर त्यांची स्पेस काय आहे? एक होईल, मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे जर राज ठाकरे स्वतंत्रपणे लढले तर ते कुणाचीही मतं खाऊ शकतात. आता सगळी गणितं बदललेली आहेत. भाजपची मतं खातील, शिंदेची मतं खातील, थोडी उद्धव ठाकरेंची मतं खातील. आणि समजा त्यांचे काही आमदार निवडून आले, फार मोठ्या संख्येने अर्थातच येणार नाहीत, पण काही मुठभर आमदार जरी निवडून आले आणि त्यांनी प्रभावी काम केलं तर मनसेचं रिव्हायवल होऊ शकतं. मनसेचा प्रॉब्लेम आहे की मनसे सातत्याने काम करत नाही. त्यांनी आंदोलनं केली, ते असं म्हणतात आम्ही टोल नाक्यासंबंधी आंदोलन केलं, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही बघितलं तर बहुसंख्य त्यांची आंदोलनं ही वरवरची होती. त्यांचे काही नेते मुंबईमध्ये बसून उगाचच आगाऊ विधानं करतात जी जनतेला आवडत नाही. मराठी माणसाचा प्रश्न निघाला की मनसे पुढे असते हे खरं आहे, परंतु त्यांच्याबरोबर शिवसेनाही आता स्पर्धेत असते हे विसरता कामा नये. आणि मराठी माणसाचा प्रश्न हा शिवसेनेने उद्धव ठाकरे यांच्या म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या आधी घेतलेला आहे. त्यामुळे मनसे कायम नंबर 2 वर राहणार आहे. सुरुवातीची जी लोकप्रियता होती राज ठाकरेंची ती आता ओसरलेली आहे. त्यांची विश्वासार्हता वारंवार भूमिका बदलल्यामुळे सुद्धा ओसरलेली आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे आता स्वतंत्रपणे लढून त्यांना किती जागा मिळतील हे काहीही सांगता येत नाही. पण त्यांनी नवा निर्णय घेतलाय, पुन्हा नवं पाऊल उचललेलं आहे. एक होईल, मनसेच्या कार्यकर्त्यांना यामुळे उत्साह मिळेल हे निश्चित.
त्यांनी जर 250 जागा लढवल्या तर कार्यकर्त्यांना काम मिळेल. कार्यकर्त्यांनी लोकसभेला भाजपसाठी, शिंदेसाठी काम केलं, ते आता स्वतःच्या पक्षासाठी ते करतील आणि त्यामुळे पक्षात पुन्हा एकदा जोश निर्माण होईल अशी शक्यता आहे. आपण पाहायला हवं. मी असं म्हणतो, वेट अँड वॉच. राज ठाकरे आत्ता त्यांनी जाहीर केलं मी 250 जागा लढवणार. मला असं वाटतं एक महिना आहे अजून आचारसंहिता जाहीर करायला, एक महिन्यापेक्षा थोडा जास्त काळ आहे. सप्टेंबर फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकला आचारसंहिता जाहीर होईल आणि ऑक्टोबर एंडला दिवाळीपूर्वी निवडणुका होतील असं बोललं जाते. माझं म्हणणं आहे अजून समजा एक महिना आणि काही दिवस आहेत, 10-15 दिवस आहेत असं धरा. या काळात काय घटना घडतात याकडे बारकाईने लक्ष ठेवावं लागतील. महायुतीतले नेते राज ठाकरेंकडे येत आहेत का, त्यांच्याशी बोलणी करतायत का, त्यांना काही भरीव जागा ऑफर करतायत का, हे सगळं तपासावं लागेल. राज ठाकरे आपला निर्णय बदलतायत का हेही पाहावं लागेल. आत्ता सगळी परिस्थिती ही फ्लुईड ज्याला म्हणतात अशी आहे. प्रत्येक पक्षाची स्थिती आहे. आत्ता हा दबावाचा काळ आहे, तेव्हा राज ठाकरे अशा प्रकारे घोषणा करून स्वतंत्र लढण्याची महायुतीवर दबाव टाकतायत का हेही तपासावं लागेल. परंतु राज ठाकरेंनी एक घोषणा केलेली आहे स्वतंत्र लढण्याची आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये दोन गटांमध्ये जी निवडणूक होते, महाविकास विरुद्ध महायुती ही जी निवडणूक होते, त्यामध्ये एक चौथा प्लेअर येईल. तिसरा प्लेअर कोण आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. तिसरा प्लेअर वंचित बहुजन आघाडी आहे, प्रकाश आंबेडकर आहेत, ते स्वतंत्रपणेच लढणार आहेत. त्यांनी लोकसभेला सुद्धा महाविकास आघाडीबरोबर जाण्याचं नाकारलं, आता तर ते स्वतंत्रपणेच लढणार आहेत. चौथा प्लेअर हा राज ठाकरे येतील, त्यामुळे निवडणुका चौरंगी होतील आणि अधिक इंटरेस्टिंग होतील हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या सगळ्या घटनांकडे बारकाईने लक्ष ठेवावं लागेल आणि काय होतंय, वेगळी निवडणूक होते आहे का, कोणी रंग बदलत आहे का, कोणी दिशा बदलत आहे का, हे बघावं लागेल. पण राज ठाकरे यांच्या निर्णयामुळे या विधानसभा निवडणुकीत नवा रंग निर्माण झालाय हे मात्र म्हणायलाच पाहिजे. मित्रो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, मग तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही सबस्क्रायबर झालात तर मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ करणार किंवा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज मात्र इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.